नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या पवित्र ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. गतजन्माच्या कर्माचा भविष्य जन्मावर परिणाम होतो असे भगवान बुद्ध मानित होते का? भगवान बुद्धांनी कर्माच्या सिद्धांताचे प्रतिपादन केले. सर्वप्रथम त्यांनीच सांगितले, जसे पेराल तसे उगवेल. त्यांनी कर्मसिद्धांतावर एवढा भर दिलेला आहे की त्यांच्या म्हणण्याप्रमाणे कर्मसिद्धांताला दृढपणे मानल्याशिवाय नैतिक सुव्यवस्था टिकूच शकत नाही. भगवान बुद्धांच्या कर्मसिद्धांताचा संबंध हा फक्त कर्माशीच होता आणि तो देखील वर्तमान जीवनापुरताच मर्यादित होता. तथापि अधिक विस्तृत असाही एक हिंदू कर्मसिद्धांत आहे आणि त्याच्यानुसार कर्माचा अर्थ आहे की पूर्वजन्मीच्या कर्माचा या जन्मी अंतर्भाव होतो. जर माणूस गरीब कुळात जन्मास आला तर या सिद्धांताप्रमाणे तो त्याच्या पूर्वजन्माच्या वाईट कर्माचा परिणाम होय. जर माणूस श्रीमंताच्या घरात जन्मला असेल तर त्याचे कारण त्याचे पूर्वजन्मीचे सत्कर्म होय. जन्मतः माणसात काही व्यंग असेल तर त्याचेही कारण त्याने गतजन्मीचे दुष्कर्म होय. हा अत्यंत दुष्ट सिद्धांत आहे, कारण कर्माचा असा अर्थ लावला तर माणसाच्या प्रयासासाठी काहीच स्थान उरणार नाही. सर्व काही गतजन्मीच्या त्याच्या कर्माने पूर्वनियोजित केल्यासारखे होईल. परंतु भगवान बुद्ध खरोखरच असा सिद्धांत मानित होते का? या विस्तृत कर्मसिद्धांताची बरोबर परीक्षा करण्यासाठी तो ज्या शब्दात सामान्यतः सांगितला जातो त्यापेक्षा थोड्या वेगळ्या शब्दात सांगणे योग्य होईल. गतकर्म हे माणसासमवेत जाते, त्याचे संसरण होते असे म्हणण्यापेक्षा ते वारसा म्हणून येते, म्हणजे वंशपरमे वंशपरंपरेने प्राप्त होते असे म्हणणे अधिक संयुक्तिक आहे. भाषेच्या ह्या परिवर्तनामुळे वांशिकतेचा नियमांवर कर्मसिद्धांताची कसोटी लावता येते. असे केल्याने या सिद्धांताच्या अभिप्रेत आणि रूढ अर्थाला बाधा येत नाही.
भाषेच्या ह्या परिवर्तनामुळे जे दोन प्रश्न एरवी माणसाला ह्या सिद्धांताविषयी विचारणे शक्य झाले नसते, ते तोच सिद्धांत आता या निराळ्या भाषेत मांडल्यामुळे शक्य झाले आहे. आणि त्या दोन प्रश्नांची उत्तरे दिल्याशिवाय हा सिद्धांत स्पष्ट होत नाही. पहिला प्रश्न हा की गतजन्माच्या कर्माचा वारसा कसा लाभतो, त्याची प्रक्रिया कशी असते. दुसरा प्रश्न असा की वांशिकतेचा जो क्रम असतो त्या दृष्टीने पूर्वजन्माच्या त्या कर्माचे स्वरूप कसे असते. तो वंशानुगत मातापितरांपासून प्राप्त होणारा एखादा गुण असतो की नंतर स्वतः संपादलेला गुण असतो. वंशानुगत क्रमाच्या हिशोबाप्रमाणे आपल्या मातापितरांपासून आपल्याला काय प्राप्त होते? भौतिकशास्त्रानुसार विचार केल्यास जेव्हा वीर्यजंतूचा गर्भाशयातील अंड्याशी संयोग होतो तेव्हा प्राण्याच्या जीवनाला प्रारंभ होतो. प्राण्याची उत्पत्ती तेव्हाच होते जेव्हा वीर्यजंतूचा अंड्याशी संयोग होतो. प्रत्येक मनुष्य प्राण्याचा उगम हा मातेच्या गर्भाशयातील अंडे आणि पित्याचा वीर्यजंतू याच्या संयोगाने म्हणजे दोन सजीव पदार्थाच्या दोन कणांच्या युतीने होत असतो. या विष ह्या संबंधी चर्चा करण्यासाठी जो यक्ष भगवान बुद्धांकडे आला होता त्याला माणसाची उत्पत्ती माता पितरांमुळे होते असे भगवान बुद्धांनी सांगितले होते. त्यावेळी भगवान बुद्ध राजगृहाजवळील इंद्रकूट पर्वतावर वास करीत होते. तेथे एक यक्ष त्यांच्या जवळ आला आणि त्याने त्यांना येणेप्रमाणे संबोधित केले. शारीरिक आकार रूप म्हणजे जीव नव्हे, मग जीव सशरीर कसा होतो? जीवाला ह्या अस्थी, हे जठर इत्यादी कोठून मिळतात? आईच्या गर्भाशयात हा जीव कसा लटकलेला असतो? त्याला भगवंतांनी उत्तर दिले, सर्वप्रथम कलल होतो, नंतर अर्बुद होतो, त्यापासून पेशी होते आणि पेशीपासून घन होतो आणि तो वृद्धी पावत राहतो. या घनात पुढे केस, लव, नखे येऊ लागतात आणि माता जे काही अन्न पेय घेते त्यावरच आईच्या गर्भाशयातील बालक जगते आणि वाढते.
हिंदू सिद्धांत मात्र यापासून सर्वथा वेगळा आहे. तो सिद्धांत म्हणतो की शरीर वंशानुगत मातापित्यांपासून प्राप्त होते, परंतु आत्म्याचे तसे नाही. तो शरीरात बाहेरून प्रवेश करतो. आता दुसरा प्रश्न असा की पूर्वजन्माच्या त्या कर्माचे आपले स्वरूप कसे असते? तो वंशानुगत क्रमानुसार प्राप्त असा गुणविशेष असतो की स्वतः संपादलेला गुण असतो? जोवर या प्रश्नाचे उत्तर मिळत नाही तोवर वंशानुक्रमाच्या शास्त्रीय सिद्धांताचे परीक्षण होऊ शकत नाही. परंतु आपण जरी असे मानले की ह्या प्रश्नाचे इकडून तिकडून काहीतरी उत्तर मिळेलच तरी मिळेलच तरी भौतिकशास्त्राच्या सहाय्याने हा कर्मसिद्धांत हा अर्थपूर्ण आहे किंवा अर्थहीन आहे याचा निर्णय कसा करू शकू? भौतिकशास्त्रानुसार मुलात वंशपरंपरेने आईबापाचे गुण विशेष उतरतात. हिंदू कर्मसिद्धांताप्रमाणे बालकाला त्याच्या आईबापापासून देहापलीकडे काहीच मिळत नाही. कर्माच्या ह्या हिंदू सिद्धांताप्रमाणे बालकाचे गतकर्म हे त्याने आपल्या जन्माबरोबर पूर्वी पूर्वजन्मी स्वतः केलेले कर्म असते आणि ते स्वतः आपल्यासाठी आणून स्वतःच प्राप्त करते. आईबाप बालकाला काहीच देत नाही, सर्व काही बालक आपल्याबरोबर स्वतःच आणते. अशा प्रकारचा सिद्धांत बुद्धीस न पटणारा आहे. वर सांगितल्याप्रमाणे भगवान बुद्ध असल्या बुद्धिविसंगत सिद्धांतावर विश्वास ठेवीत नसत. या विषयाची चर्चा करताना की मनुष्य आपल्या चांगल्या वाईट कर्माच्या परिणामांपासून मुक्त होतो का, त्या प्रश्नाचे स्थविर नागसेनाने राजा मिलिंदाला उत्तर दिले होते. स्थविर नागसेन म्हणाले, जर पुनरुत्पत्ती झाली नाही तर तो आपल्या कर्माच्या परिणामांपासून मुक्त होतो. जर पुनरुत्पत्ती झाली तर तो मुक्त होत नाही. राजा मिलिंद म्हणाला, नागसेन, एक उदाहरण देऊन आपले म्हणणे अधिक स्पष्ट करा. महाराज, उदाहरणादाखल असे समजा, एक मनुष्य दुसऱ्या माणसाचे आंबे चोरतो तर चोरणारा शिक्षापात्र ठरतो का? होय. परंतु दुसऱ्या माणसाने ज्या आंब्याचे बीज जमिनीत लावले होते ते तर त्याने चोरलेले नाही, मग तो शिक्षापात्र का?
कारण त्याने जे आंबे चोरले ते लावलेल्या आंब्यातूनच उत्पन्न झालेले होते. त्याप्रमाणे हे समजा, हे महाराजा, हे नामरूप चांगले अथवा वाईट कर्म करते आणि त्या कर्मापासून दुसरे नामरूप जन्मास येते. म्हणून पहिले नामरूप आपल्या कर्मापासून विमुक्त राहू शकत नाही. वा, छान भंते नागसेन. मग राजा मिलिंद पुढे म्हणाला, भंते नागसेन, जेव्हा एका नामरूपाद्वारे कर्म केले जाते तेव्हा त्या कर्माचे पुढे काय होते? महाराज, ती कर्मे सावलीप्रमाणे त्याचा पिच्छा पुरवीत राहतील. पण मग ही कर्मे येथे आहेत किंवा तेथे आहेत असे म्हणून कोणाला ती कर्मे दाखविता येतात का? नाही. एक उदाहरण देऊन हे अधिक स्पष्ट करावे. हे राजन, वृक्षाला जी फळे अद्यापि यायची आहेत ती दाखविता <clears throat> ती दाखविता येतील का? ती फळे येथे आहेत किंवा तेथे आहेत? निसंशय नाही भंते. त्याचप्रमाणे हे राजा, जोपर्यंत जीवनाचे सातत्य खंडित झाले नाही तोपर्यंत कृतकर्मे दाखविता येत नाही. वा, छान भंते नागसेन. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबूया. धन्यवाद. तेरा मंगल तेरा मंगल तेरा मंगल होय रे, सबका मंगल सबका मंगल सबका मंगल होय रे. साधू साधू साधू. नमो बुद्धाय.